2015 साली the big short नावाचा एक सिनेमा आला होता. या सिनेमानं त्यावेळेला चांगला बिझनेस केला. अतिशय चांगली स्टोरी होती, ज्यामध्ये दाखवलं होतं की मायकल बरी नावाचा एक अमेरिकन ट्रेडर होता, ज्यानं 2008ची जी मंदी आली होती, जे रिसेशन आलं होतं, ज्या पद्धतीनं 2008 साली अमेरिकेतल्या बँका कोसळल्या होत्या, या सगळ्याचा अंदाज या मायकल बरीनं अगोदरच लावला होता. त्याला माहिती होतं की ज्या पद्धतीनं जग वेडं झालेलं आहे, ज्या पद्धतीनं अमेरिकेतल्या बँका कर्ज वाटण्यात अतिशय मग्न झालेले आहेत, त्यांना असं वाटतंय की हे कधी थांबणारच नाही, हे सगळं पागलपण आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे जर थांबलं नाही तर शेअर मार्केट कोलॅप्स होणार, याचा अंदाज या मायकल बरीला होता. म्हणजे थोडक्यात काय, ज्या वेळेला सगळ्या जगाला असं वाटत असतं की हे सगळं जे चांगलं चाललंय ते थांबणार नाही, त्यावेळेला अतिशय शांत आणि थंड डोकं ठेवून त्या गोष्टीचा विचार करून, अभ्यास करून योग्य अशी दिशा समाजाला द्यायचं काम या व्यक्तीने त्यावेळी केलं. त्यावेळी मायकल बरी या एका व्यक्तीनं त्या 2008च्या रिसेशनमध्ये, बँकांच्या कोलॅप्समध्ये जवळजवळ 700 मिलियन डॉलर्स आपल्या हेज फंडमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांना मिळवून दिले. स्वतःसाठी 100 मिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ 880 कोटी रुपये त्या एका फायनान्शियल क्रायसिसमध्ये मिळवले. हा चित्रपट चांगला असला तरी आपण याच्याबद्दल आत्ता बोलतोय कारण अशीच काहीशी जगाची अवस्था आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत झालेली आहे. असं मी म्हणत नाही, असं जगातले अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि असं मायकल बरीचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळेच आता AIचा फुगा फुटणार आहे काय, AI खूप जास्त व्हॅल्युएशनमध्ये गेले आहे काय, या सगळ्यांच्याबद्दल आता चर्चा मार्केटमध्ये चाललेली आहे. आणि खरोखरच हा मॅटर आपल्यासाठी देखील सिरियस आहे, कारण याचा परिणाम सगळ्यांच्यावर होऊ शकतो. असं नाही की फक्त AI फुटणार म्हणजे AI फुटणार, बाकी सगळे स्टॉक देखील गडबडू शकतात, जगातले सगळे मार्केट्स गडबडू शकतात. मागच्या 2 दिवसापूर्वी मार्केटमध्ये जे झालंय त्याचा देखील विचार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या 2 दिवसापूर्वी मायकल बरीनं एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये त्यानं सांगितलं होतं की AI कसा ओव्हर व्हॅल्युएशन झालेला आहे आणि अशा वेळेला काही न करणे कसं शहाणपणाचं आहे. म्हणजे मार्केटमध्ये आता पैसे गुंतवावेत की काढावेत असा प्रश्न अनेक लोकांना पडत असतो. त्यावेळेला तो सांगतो की काही न करणं शहाणपणाचं आहे, हे AIचा फुगा बघितल्यानंतर त्याला वाटतं. आणि मागच्या 2-3 दिवसापूर्वी त्यानं असंही जाहीर केलं होतं की मी त्याच्याकडे असलेले म्हणजे मायकल बरीकडे असलेले एनव्हिडियाचे आणि पॅलंटीरचे स्टॉक्स शॉर्ट करणार आहे. शॉर्ट करणार आहे म्हणजे थोडक्यात विकणार आहे. आता शॉर्ट करणं म्हणजे काय असेल ते पण मी थोडक्यात पुढे सांगतोच. पण त्यानं हे सांगितल्यानंतर जगभरातले मार्केट्स कोसळले, एनव्हिडियाचे स्टॉक्स कोसळले, पॅलंटीरचे कोसळले. एनव्हिडियाचा स्टॉक जवळजवळ 4%, पॅलंटीर 8%, रेडिटचा 8.4%, अमेझॉनचा 2%, जपानचं मार्केट 2.5%, सॉफ्ट बँक 10% आणि इतर असे अनेक स्टॉक मार्केट, इव्हन भारताचं मार्केट देखील कोसळलं. या सगळ्या घटना या एका व्यक्तीच्या एका ट्विटमुळे झाल्या. आता ज्यांना शॉर्ट करणे म्हणजे काय ते माहिती नाही त्यांना थोडक्यात सांगतो. शॉर्ट करणे म्हणजे मार्केटमध्ये आपण इन जनरल काय करतो, एखादा स्टॉक 100 रुपयाला खरेदी करतो आणि 120 रुपयाला विकतो, आपल्याला 20 रुपये प्रॉफिट मिळतो. तसंच एखादा स्टॉक आपण 100 रुपयाला अगोदरच विकतो आणि नंतर 80 रुपयाला तो खरेदी करतो, याला म्हणतात शॉर्टिंग. आणि यामध्ये देखील आपल्याला 20 रुपयाचा प्रॉफिट होऊ शकतो. पण अगोदरच 100 रुपयाला विकलेला स्टॉक जर 120 रुपयाला गेला तर आपलं 20 रुपयाचं नुकसान इथं होतं, याला म्हणतात शॉर्टिंग. आता मायकल बरीला वाटतंय की मार्केट कोसळणार आहे, AIचा फुगा फुटणार आहे. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये गुंतवणूक करणारे जे स्टॉक्स आहेत, जे काही कंपन्या आहेत, त्यांचे स्टॉक जगभरात कोसळत आहेत आणि तरी देखील मोठ्या प्रमाणावर AIमध्ये डील होत आहेत. nvidia openai मध्ये इन्व्हेस्ट करते आहे, अमेझॉन आणि openai मध्ये आत्ताच एक नवीन डील झालेली आहे 38 बिलियन डॉलरची. अशा पद्धतीनं जगभरातल्या मोठ्या मोठ्या कंपन्या AI मध्ये पैसे पंप करत आहेत. पण या AI कंपन्या खरोखर काही प्रॉफिट मिळवत आहेत काय? तर प्रॉफिट असा महत्वाचा असा कुठल्याच कंपनीला मिळत नाही आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून. त्यांच्या इतर ॲक्टिव्हिटीजमधून प्रॉफिट त्यांना मिळतोय, जसा गुगलला मिळतोय, पण ॲक्च्युली AI मधून तितका पैसा मिळत नसताना देखील जे काही चाललंय ते सगळं व्हॅल्युएशनचा गेम चाललाय. म्हणजे ॲक्च्युली प्रॉफिट जरी मिळत नसला तरी भविष्यात प्रॉफिट मिळेल या एका अंदाजावर सगळे लोक त्याच्यामध्ये पैसे गुंतवत आहेत. अशीच काहीशी गोष्ट 2000 साली आणि 2000 सालाच्या अगोदर झाली होती, ज्यावेळी इंटरनेटचा शोध जगाला लागला. त्यानंतर लोकांना असं कळलं की एखादी इंटरनेटची वेबसाईट बनवली अमेरिकेत तर जगभरातले सगळे लोक ते ॲक्सेस करू शकतात, वाचू शकतात, बघू शकतात. म्हणजे पुढचं जग सगळं इंटरनेटवर अवलंबून असणार आहे आणि इंटरनेटशिवाय काहीच चालणार नाही असं वाटत असल्यामुळं अनेक लोकांनी इंटरनेटच्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले आणि त्यावेळेला एक .कॉमचा फुगा तयार झाला, म्हणजे इंटरनेट कंपन्यांचा फुगा तयार झाला जो 2000 साली फुटला. यामध्ये जगभरातले शेअर मार्केट मोठ्या प्रमाणावर कोसळले. अशीच काहीशी परिस्थिती आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत होते आहे असं जगातल्या तज्ज्ञांचं मत आहे. आता nvidia सारखी कंपनी जी अनेकांना कदाचित माहिती देखील नव्हती मागच्या 6 एक महिन्यापूर्वी, भारतातल्या काही लोकांना माहिती नसेल, ती कंपनी आता 5 ट्रिलियनचं व्हॅल्युएशन घेऊन बसलेली आहे. म्हणजे 5 ट्रिलियन विचार करा, भारताच्या GDPच्या जवळजवळ 1.5 पट या एका कंपनीचं व्हॅल्युएशन आहे. जगातल्या जवळजवळ 195 देशांचा GDP या कंपनी इतका नाही आहे, एवढी मोठी ही कंपनी होऊन बसलेली आहे. या कंपनीला एवढं मोठं व्हॅल्युएशन मिळायचं कारण आहे ही कंपनी बनवते प्रोसेसिंग चिप्स, म्हणजे ग्राफिक प्रोसेसिंग युनिट्स बनवते जे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये वापरले जातात आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे स्टॉक वाढत असल्यामुळे या कंपनीचे स्टॉक वाढत आहेत.
पण या कंपनीचे स्टॉक देखील मागच्या 2 दिवसामध्ये 4% पडले होते. फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सच नव्हे तर संपूर्ण अमेरिकन मार्केट आणि संपूर्ण जगाचं मार्केटच ओव्हर व्हॅल्यूड आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. जनरली एक रेशो बघितला जातो ज्यामध्ये असं बघतात की मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे शेअर मार्केटमध्ये असणाऱ्या सगळ्या कंपन्यांची एकत्रित किंमत आणि त्या देशाचा GDP याच्यामध्ये एक प्रकारचा रेशो असतो. तो 1 पेक्षा जर खाली असेल तर म्हणतात की मार्केट आता खूप स्वस्त आहे आणि ते खरेदी केलं पाहिजे. तो 1 पेक्षा जास्त असेल तर म्हणतात की मार्केट थोडंसं महाग आहे. इथं सध्या अमेरिकन मार्केटबद्दल सांगायचं तर अमेरिकेचा हा market capitalisation to GDP ratio जवळजवळ 2, 2.25 पर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळं अमेरिकन मार्केट हे अतिशय महाग आहे असं आता तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे फक्त AI नाही तर ओव्हरऑल मार्केटबद्दलच असं आता तज्ज्ञांचं मत झाले की या मार्केटमधून बाहेर पडायची वेळ झाली आहे. त्यामुळे या गोष्टीकडेही लक्ष दिलं पाहिजे. हे सगळं घडत असताना मग Michael Burry जे म्हणतोय त्याच्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे, कारण ज्या पद्धतीनं AIच्या कंपन्या प्रॉफिट न मिळवता त्यांचं व्हॅल्युएशन वाढत चाललंय, अनेक लोकांचा AI वरती विश्वास आहे, त्याचे स्टॉक्स हाय PE देऊन म्हणजे त्यांच्या किमतीपेक्षा जास्त पैसे देऊन लोक विकत घ्यायला तयार आहेत. हे सगळं एक प्रकारची फ्रेन्झी दाखवते, म्हणजे असं दाखवते की प्रत्येकाला या बूममध्ये पैसे कमवायचे आहेत आणि त्यासाठी प्रत्येकजण त्यामध्ये उतरायचा प्रयत्न करतोय. इथं एक गोष्टीकडे लक्ष आपण दिलं पाहिजे, जे रिटेल इन्व्हेस्टर्स असतात, जे सामान्य लोक असतात त्यांनी, की अशा स्टॉक्समध्ये उतरताना डायव्हर्सिफाईड राहिलं पाहिजे. फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, इंटरनेटमध्ये, ITमध्ये पैसे असू नयेत, इतर गोष्टींमध्ये देखील पैसे असावेत गुंतवलेले. अन्यथा या एका बूमचा जेव्हा काही हे बबल बस्ट होईल त्याचा फटका सगळ्यात मोठ्या प्रमाणावर त्या रिटेल इन्व्हेस्टरला बसू शकतो. त्यासाठी डायव्हर्सिफाईड असावा, गोल्डमध्ये पैसे असावेत, सिल्वरमध्ये असावेत, इतर आणि कुठले फॉर्म असतील, FD असेल त्यातही पैसे असावेत. या सगळ्या गोष्टींमध्ये डायव्हर्सिफाईड राहावं. म्युच्युअल फंड सेफ आहेत. म्युच्युअल फंड वगळता इतर काही गोष्टींमध्ये स्वतः जर तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल, फ्युचर्स अँड ऑप्शन्स करत असाल, ट्रेडिंग करत असाल रोजच्या रोज, तर त्यामध्ये देखील हात भाजून घेण्याची शक्यता अशा वेळेला जास्त असते. त्यामुळे सावध राहा, AIच्या बाबतीत तर जास्त सावध राहा असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे. Michael Burry जे काय म्हणतोय त्याच्याकडे लक्ष द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.